भाऊ आहे, भाऊ आहे तिथे.
नमस्कार मित्रांनो, मी चेतन मलकर आपल्या कोकणी बाबाच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे आपल्या गणेशाचं विसर्जन, तर त्यासाठीच आम्ही इकडं सर्व गाडी सजवतोय, झापं लावतोय गाडीला. मगाशी आम्ही प्रसादसुद्धा केली. तुम्हाला दाखवतो आमचं गणेश विसर्जन कसं असतं ते. चला.
त्यालाच काय बाबा नाच.
नाच
आमचे बाप.
आम्ही स्पीकर बांधून घेतले नाचायला. तर मित्रांनो, आपल्या मगाशी गाडी सजून झाली, गाडीला स्पीकर लावून आता गणपती बाहेर काढायची तयारी चालू आहे. या साईडला श्रमिक आणि निकिता बाहेर रांगोळी काढते, पाट काढतायत बसवायला गणपती.
काय कुणाकडे?
बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती चला बाहेर चला, चला दोघांनी आता.
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
हा, उठा आता बाजूला.
बोल मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
तो अगरबत्ती लावायला पण तिथं केलाय.
पहिल्यांदा प्रसाद दिले मला, किती वेळा पाया पडला असेल.
सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगळ मूर्ती ओ श्री मंगळ.
माळा विभूतीचे मुंडाना श्रीकंठानिया,
ऐसा शंकर शोभे वनमाळ्या गळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा.
आरती ओवारू आरती ओवारू
जय देव जय देव. यज्ञं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
तर मित्रांनो, आता आमची आरती वगैरे झालेली आहे. आता हा गणपती बाहेर काढताय. तर करा एन्जॉय करूया आपण आज. मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
हे दोन पिशव्या काढलेल्या आहेत, दोन पिशव्या काढल्या. हे बघ असतील इथं.
मंगल मूर्ती.
याला बाजूबाजूला घ्या रे सेल्फी काढा मग. कुणाकडे असतील पण दोन पिशव्या काढलेल्या आहेत गुलालाच्या.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया. मोरया.
बसवलं का आई? बसवलं का?
हो लावा.
शांताबाई ऐसी बाई है जिसके आते ही दिल की धड़कन तेज हो जाती है. हवा उठ उठ के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल पर
नाही भेट नाही बरोबर.
ते त्यांना ते नाचायचं आहे या गाण्यावर, या गाण्यावर नाचायचं त्यांना. एक एक राऊंड घ्या ना, कोणी गीत आहे.
अहो, हात वर कर.
बाबाला पण लाव.
ते त्यांना ते पाहिजे.
श्रावण करताना आस लागे उरी. श्रावण करताना आस लागे उरी. माझ्या लाडक्या गणाला कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला.
लाडक्या गणाला कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला.
हळूहळू चाला
मुखाने गजानन बोला.
बाई हळूहळू चाला, मुखाने मोरया बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने मोरया बोला.
हळूहळू चाला, मुखाने मोरया बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने मोरया बोला.
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना गजवदना.
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना गजवदना.
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना गजवदना.
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना गजवदना. तर मित्रांनो, काय झालं, आता आमचे जे गाणी लावली होती त्याची बॅटरी अचानक उतरले, त्यामुळे आम्हाला आता ढोलकीवर नाचत जातो आम्ही. बोल हो माझी. चप्पल घातली.
म्हणून फोटो कधी काढायचे नाही. भावा भावा तिथं. जा ओंकार पाडके जा.